शांते, हो शांते, मस्त भजे बनवले असते हो गरम गरम. हा एवढं मस्त आता वातावरण झालं, मस्त पाणी चालू आहे बाहेर, मस्त बनव ना मस्त गरम गरम भजे. हा अशा वातावरणात भजे न चहा प्यायची तर मजाच अलग राहते. बनव ना मग मस्त भजे.
जा ना हो तिकडे, काय होय तुमचं तर. हा जेव्हा पाऊस आला तेव्हा भजे न चहा भजे न चहा करत राहता. हा बा वावरात जात जा बा तुम्ही, वावरात जाता हेच चांगलं राहते. घरी राहता तर निरा दिवसभर भजे न चहा भजे न चहाच बनवायला लावता. हा आता पावसाळा आता चार महिने आहे, मग चार महिने काय भजे न चहा भजे न चहाच बनवत राहू काय? हा जा, भूक लागली असेल तर स्वयंपाक बनवला आहे, जेवून घ्या आणि झोपून राहा मस्त टराटून, पाणी चालू आहे बाहेर तर.
अरे काय यार शांते, तू एखाद्या डाव तुला काम सांगितलं तर ते कामं जीवावर येते काय तुले? हा आता काय भजे बनवायला लागतेच किती वेळ? हा पाच मिनिटात भिजव भाजव होते, एक दोन मिनिटात ते कांदा मिरच्या कापायला लागते, बस पाच मिनिटात भजे तळणं होते, तळणं मस्त.
एखाद्या डाव आता दोन दिवसापासून पाणी चालूच आहे आता आपल्या इकडे. हा तर दोन्ही दिवस भजे बनवून नाही दिले काय तुम्हाला? हा शांते भजे बनव, शांते भजे बनव, शांते भजे बनव, डोकं खाऊन टाकता भज्या भज्याच्या पायी.
अव भजे खाण्याची मजा पावसाळ्यातच नाही येते. मस्त वरतून पाणी चालू राहते, थंड थंड मोसम राहते आणि त्याच्यात गरम गरम भजे, त्याच्यातच तर मजा आहे व. हा बनव ना मस्त भजे.
जा बा तुम्ही, जेव्हा पाहिलं तेव्हा ते भजे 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 नका करत राहत जा मला. हा हो ना, तर एकटं इथं कामं करू करू थकून जातो मी. हा आता एकटा जीव आहे, सारेचे सारे कामं आता मलेच करा लागते. एवढे मोठे कामं करू करू काय हात पाय नाही दुखत काय?
फोन घे, फोन घे, ढग कसे कडकडून राहिले बाहेर. हा आवाज येऊन राहिला ना ढग कडकडण्याचा.
मग कडकडू द्या,
बनव ना व, बनव ना भजे बनव ना.
मूळ नाही आहे माया आता, कांदे संपले ते आपल्या घरचे, कांदे महाग आहे ते ह्या मंगळवारी कांदेच नाही आणले मी बाजारातून.
बरं ठीक आहे ना, सांगतो ना तुला आता कांदे संपले ना म्हणून नाही आहे, हे ना ते. येतो तू आता मायापाशी.
अन हवं आपल्याला काय म्हणते परवाच्या दिवशी लग्नाला जायचं आहे ना. हा तर साडी घ्यायची होती मला, तुम्ही म्हणत होते ना हजार रुपये देतो साडी घ्यायला, तर द्या ना मग साडी. आज पाणी गिनी उघडलं तर संध्याकाळी चालली जाईन मग. हा तसे आता बाया कोणी कामाला गिमाले चालल्या नाही आता दोन तीन दिवसापासून, झडीच्या आहे ना. हा झडी आहे जिकडे तिकडे, त्याच्यानं काही कोणी चाललं नाही. तर म्हटलं मस्त चालली गेली असती बा त्या लोका बुडीला घेऊन, पाहिली असती एखादी साडी लग्नासाठी मस्त. हा तर दे जा बरं आज पैसे.
पैसेच नाही आहे माझ्याजवळ. हो बँक बंद झालं.
पाहून घ्या, काहून असे करता तुम्ही? हा तुम्हीच तर म्हणत होते त्या दिवशी, हा तुम्हीच म्हणत होते ना साडी घेऊन देतो मस्त हजार रुपयाची, तर द्या ना मग पैसे आता.
आता आहेच नाही पैसे, संपले आता. हो मंगळवारी बाजार केला तर पैसेच संपले, आता पैसेच नाही आहे.
द्या ना हो, द्या ना, काहून असे करून राहिले? साऱ्या जुन्या जुन्या साड्या आहे ना माझ्याजवळ. हा काय त्या जुन्या जुन्या साड्या घालून जाऊ काय लग्नात? सगळे नवीन नवीन कपडे घालून येईन, नवीन नवीन साड्या घालून येईन, आणि मी काय ते जुनी साडी घालून जाऊ काय? आणि कालच तर होते हो तुमच्याजवळ पैसे. हा कालच तर होते पैसे तुमच्याजवळ, आणि संपले काय आजच? कालच तर काढून आणले तुम्ही हजार रुपये माझ्यासाठी. हा सकाळी स्वस्त पाहिले माझ्या पाकिटमध्ये.
आता नाही आहे ते, सकाळी पाहिले त्या, आता नाही आहे, संपले आता.
असे कसे संपले हो? हा असे कसे संपले?
जसे तुझे कांदे संपले ना हा भजे बनवासाठी, तसे पैसे संपले आता साडी घ्यासाठी.
काहून हो असे करून राहिले? हा घेऊन द्या ना.
मस्त भजे बनव मग गरम गरम टेस्टी टेस्टी, हा चांगले क्रंची क्रंची भजे बनव मस्त आणि त्याच्या संग गरम गरम चाय बनव. हा मग घेऊन देतो तुले साडी, मग संध्याकाळीच नेतो तुले साडी घ्यायला. हा हजार नाही बाराशेची साडी घेऊन देतो, बनव मस्त भजे.
किती आहे हो तुम्ही? हा किती आहे? हा पाहून घ्या बरं भज्यासाठी कसे करून राहिले तर. थांबा बनवून देतो तुम्हाला भजे.
हा आता आली का नाही जाग्यावर, जाय बनव फटकन.
शांताराम भाऊ, अं, शांताबाई कुठे गेली?
आहे ना अलोकाबाई, शांताबाई आहे ना घरी. शांताबाई भजे बनवायला गेली मस्त मस्त पाणी चालू आहे तर सांगितलं तिला गरम गरम भजेनं चहा बनवबा म्हणून, तर भजेच बनवायला गेली. बसा बसा या, मस्त टायमावर आले तुम्ही, बसा भजे खाजा मस्त.
काय बोलता शांताराम भाऊ, शांताबाई भजे बनवून राहिली मस्त. अरे वा, मस्त टायमावर आली मग मी तर गरम गरम भजे खायला भेटन आता मला.
हो ना अलोकाबाई, मस्त टायमावर आले तुम्ही, बसा.
कोण आहे हो, कोण होय?
अहो मी होय शांताबाई, मी होय अलोका.
अहो बस व बस अलोकाबाई बस. अं, भजेच बनवून राहिले बटे. याय ना ऐन वक्तावर सांगितलं भजे बनव म्हणून, तर आता पाणी चालू होतं बाहेर तर भजे बनवतो मी. बस बस भजे खाऊले काले आपण संग मग बस.
हो हो शांताबाई, बसतो बसतो, बनवले खाले तू.
वा शांते, एक नंबर भजे बनवले त्यात. हा भल्लेच एकदम टेस्टी मस्त सुपर बनवले. काय मस्त भजे बनवले, एकदम टेस्टी. आहा हा मजा येऊन गेली.
मग आज चालान ना आता संध्याकाळी? हा संध्याकाळी चालान ना, साडी घेऊन दे आता मला मस्त.
वा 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 वा, काही विषय आहे काय? चाल ना संध्याकाळी, आता पाणी चालू आहे ना, पाणी थांबल्यावर चाललो जाऊ, घेऊन घेतो साडी.
असं हां, साडी घेऊन दिली पाहिजे म्हणून त्या अं, भजे बनवून दिले शांताराम भाऊसाठी आहे ना हो शांते?
अहो तर तुला माहित आहे काय माया बुडा कसा ब्लॅकमेल करत होता मले? हा म्हणे आता साडीच नाही घेऊन देत म्हणे तुले, पैसेच संपले म्हणे माझ्याजवळचे. हा मग कुठं बापा भजे बनवा लागले तेव्हा कुठं बुडा मानला. आता म्हणते पाणी उघडल्यावर जाऊ म्हणते आणि घेऊन येऊ म्हणते बापा साडी. आता झाली माझी साडी कन्फर्म. मस्त आता लग्न आहे की नाही, तर आता मस्त साडी घेईन आता मी.
अरे वा मस्त आहे बेटी शांताबाई.
हं, सांग मग अलोकाबाई कशी काय आली?
अहो काही नाही, आता म्हटलं बा आता ते आपल्या गटाचे पैसे भरायचे आहे ना, तर तेच म्हटलं बा बायाचे एक दिवस आपण मीटिंग ठेवून घेऊ आणि गटाचे पैसे घेऊन घेऊ म्हटलं बायाजवळून.
तर पाहू ना मग आता संध्याकाळी. आता तर पाणीच चालू आहे, संध्याकाळी आता पाहू पाणी वाणी जर कमी झालं तर एखाद्याच्या घरी मीटिंग भरून घेऊ आणि तिथं करून घेऊ मग वसूल किती काय पैसे आहे बायाचे बाकीच्याचे तर.
हो हो शांताबाई, तसं करू ना. काय हो बटे पाण्याच्या आहे ना तर निरा चिडचिड चिडचिड. हा चार दिवसापासून आता कामं बंद आहे आमचे, चार दिवसापासून घरी आहे आता मी. हा पाण्याच्या आहे ना घरीच राहा लागून राहिलं, मजुरी नाही ना काही नाही.
नाही तर काय हो अलोकाबाई, हा आता पाहून घ्या बरं, आता पाण्या पावसाच्या ना सतरा डाव कपडे काळकूळ काळकूळ करा लागते. हा आता पाहून घ्या, आता दोन डाव मी कपडे वाळू टाकले, दोन डाव वाळू टाकले झालं पाणी चालू. अजून अर्धा घंटा पाणी येते, हा आणि अजून पाच दहा मिनिट ऊन तपते, आपल्याला वाटते तपते बा आता ऊन, तर टाकले कपडे वाळू, हा तर डबल अजून पाणीच पाणी पाणीच पाणी चालू झाले अजून कपडे ओले. हा म्हणून म्हटलं हे सगळे कपडे आता काढून आणले जे सोकले आहे ते, इथंच आता म्हटलं मस्त घरात एक दोरी बांधतो आणि पंखा चालू करून देतो, मस्त पंख्याखाली सगळे कपडे वाळून जाते. कोणती तर धाड पाण्या वाण्यात कपडे वाळू टाकायला जात नाही आता.
नाही तर काय हो शांताबाई, पाण्या पावसाची हेच आपत राहते. हा पाण्या पावसाचे हेच वाके राहते, कपडेच वाढत नाही.
नाही तर काय हो शांती, एकच एक पॅन्ट हप्ताभर घाला लागते, वाढत नाही ना काही नाही.
हेच आपत राहते बापा पावसाळ्याची. हा कुठं काही कामं धंदे होत नाही ना काही नाही, सारे कामं पडते. हा मजुरी नाही राहत ना काही नाही. हा जिकडे तिकडे आता सुट्ट्या सुट्ट्या, घरीच राही नाही आता पाण्या पावसाच्या ना. कोणाच्याच मज कोणाच्याच मजुऱ्या नाही वागून राहिल्या.
सगळ्याचेच वाक्य आहे हो लोकाबाई, सगळ्याचेच वाक्य आहे, मजुराचेच वाक्य थोडी आहे. आता मजुराले जसं आता अं, रोज नाही भेटत तसं कास्तकाराचंही नुकसान आहे, हा बाकी लोकांचंही नुकसान आहे. कास्तकाराचंही तसंच आहे ना आता, कोणाचे खाट टाकायचे राहिले, कोणाचे निंदन राहिलं, हा तर कोणाचे डवरे डोंडे तसेच आहे आता. हा सारे गवत ना गवत वाढून राहिलं आता वावरात. आता उगाड भेटन जागा वरान येईन तेव्हा कुठं होईन आता. आता माहीत असतं मस्त परवापासून या लोकाबाईचा तुंगा सांगितला होता. हा तर सहा सात जणी होते इथं तयार, सहा सात जणी आल्या असत्या, लावून दिल्या असत्या त्या दिवशी, तर तीन चार दिवसात माझ्या निंदन खाट टाकणं होऊन गेलं असतं. इकडे बाया सांगितल्या ना दुसऱ्या दिवसपासून पाण्यानं झोडपलं, पाणी चालू झालं, राहिलं आता ते निंदन फिंदन आता. हा आता पार पराठीच्या वर तर तण होऊन जाते आता ते. आता काही उगाड भेटन न कधी निंदन न कधी काय दौरे भेटन, खात भेटन, काय सांगा बाबा आता.
हं, खुलन गेलं म्हणा आता हप्त्याभऱ्यानं.
हप्त्याभऱ्यानं तर फुलते, पण हप्त्याभरात किती तण होऊन जाते वावरात आता लोकाबाई. हा किती तण होऊन जाते वावरात हप्त्याभरात. हप्त्याभरात तर पाच दिवसाने वाटत वावरात, आणि अशा पेटेड पेटेड पाण्यामध्ये तर पराठीवर अजून रोगं चालले जाते.
फवारे नाही वागत ना काही नाही अशा ह्याच्यात. हा फवारेही नाही वागत, फवारे इकडे पूर्ण पानं कोकळे होऊन जाते पराठीचे किटकायनं. हा आणि फवारे नाही बसायला पाहत, उगाड भेटल्याशिवाय काही फवारे जमत नाही.
नाही तर काय शांताराम भाऊ, तसंच आहे आता. काय करता आता, आपतच आपत आहे आता हप्ताभर.
जाऊ दे, बनव शांते चहा बनव बरं मस्त गरम गरम.
अहो तर ते भजे तर खाऊन घ्या पहिले.
झाले भजे, झाले माया खाऊन.
थांबून जा, आणून देतो तुम्हाला अजून, अजून आहे भजे.